हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय ताई, बोला ना.
हो सर, आता ऑगस्ट महिना तर जवळपास संपलेलाच आहे आज एक. मग आता येणारा जो महिना आहे तर तो महिना आपल्या शेतकरी बांधवांसाठी कसा राहील, म्हणजे संपूर्ण महिन्यात अंदाज कसा राहील?
नक्कीच नक्कीच. बघा, परिस्थिती आतापर्यंत जर पाहिली ना तर 75% शेतकऱ्यांचं पावसाचं समाधान झालेलं आहे. तर अनेक ठिकाणी शेतकरी 60-70% शेतकरी पावसाला नकोसा प्रतिसाद देतोय.
हं, हं,
आणि विषय आहे खानदेश पश्चिम महाराष्ट्राच्या विहिरींचा पाण्याचा, तो आपण आजच्या या रेकॉर्डिंगमध्ये मांडून घेऊयात.
हं, हो.
आता एकंदरीत परिस्थिती बघा, मराठवाड्याच्या जवळपास एकंदरीत 96 ते 97% भागांची विहिरीच्या पाण्याच्या पातळीमध्ये चांगली वाढ झाली, तर काही 50 ते 70% भागांच्या विहिरीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ होऊन त्याला जवळपास एक महिना पूर्ण झालेला आहे.
हं,
तर आता राहिलेला फक्त अंबडपट्टा, गोदापट्ट्यामध्ये काही भागांमध्ये, तर पैठण सारख्या ठिकाणी, गंगापूरच्या सिल्लोडच्या काही मोजक्या भागाच्या ठिकाणी पाण्याच्या पातळीचा प्रश्न अजूनही बाकी आहे. पण एकंदरीत आपण हा भाग जर धरला ना तर हा पूर्णपणे पश्चिम महाराष्ट्रात मोडल्यासारखा वाटतोय, खानदेश इकडे आणि हे भाग.
हं,
तर महाराष्ट्राच्या अर्ध्या भागाच्या परिस्थिती जर पाहिली आपण, जेमतेम ते चांगल्या पावसाच्या पण काही भाग आहे त्याच्यामध्ये, आणि अर्धा भाग जर बघितला आपण विदर्भाचा आणि मराठवाड्याचा जवळपास संपूर्ण येतोय, तर या भागाची परिस्थिती चांगली आहे.
हं, हं,
तर मग आता हवामानाचे बदल काय झालेत किंवा हवामानामध्ये या गोष्टींचा समावेश कसा सांगता येईल, तर ते थोडक्यामध्ये बघा.
हं, हं,
तर विदर्भ मराठवाड्यामध्ये आजही संध्याकाळच्या वेळेला जालन्याच्या, परभणीच्या, बीडच्या अनेक भागांमध्ये पाण्याचा जोर हा वाढणार आहे, पण परिस्थिती ही व्याप्तीच्या विषयी थोडं कमी राहील याच्यामध्ये.
हं,
उद्या 1 सप्टेंबरला जर आपण पाहिलं ना तर फवारणीसाठी बीड, लातूर, जालना, परभणी या जिल्ह्यांना चांगली वेळ मिळते, कारण की वाऱ्याचा जोर हा उत्तरेकडील भागापेक्षा दक्षिणेकडील भागांमध्ये जास्त राहणार आहे.
हं,
परिस्थिती खानदेशच्या पाण्याचा विषय जर आपण केला तर यांना मी स्पष्ट मागे सांगितलं, सध्या जो पाऊस पडतो हा भरणी पडतो, तर अनेक भागांना विहिरीला पाणी येण्यासारखा पाऊस देखील जळगावच्या काही भागांमध्ये झालेला आहे. मग या शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न हा 5, 6, 7 सप्टेंबर कालावधीमध्ये देखील मिटण्याचा अंदाज आहे, कारण की या टायमिंगला गुजरात मार्गे एक मोठी टफ लाईन नंदुरबार, धुळे या भागांकडे सरकत आहे.
हं,
त्यात नाशिकचा देखील समावेश होतोय. नाशिकच्या नांदगाव, येवला, देवळा, निफाड परिसर, वैजापूर, गंगापूर, कन्नडचा पण भाग त्याच्यामध्ये ग्राह्य धरला जाईल, कारण की या भागामध्ये सुद्धा वातावरणाची क्रेज त्या टायमिंगला 4, 5, 6 सप्टेंबरच्या कालावधीमध्ये जास्त आहे. मग विषय येतोय श्रीगोंदा, संगमनेर परिसर, उत्तरेकडील कोपरगाव परिसर या भागामध्ये पावसाची परिस्थिती ही जेमतेम ते बऱ्यापैकी राहील, पण या कमी दाबाचा पट्ट्याचा फारसा मोठा फायदा या भागांना होणार नाहीये, कारण की यांना परतीच्या पावसाची वेटिंग मात्र करावी लागणार आहे.
हं,
मग या कमी दाबाचा पट्ट्याचा फायदा काही मोजक्या भागांना होऊ शकतो का, हा देखील प्रश्न विचारला जातोय. तर थोडाफार का होईना पण 25-30% भागांना विहिरीच्या पाण्याचा प्रश्न हा कमी दाबाचा पट्टा दिनांक 10 पर्यंत मिटवून घेऊ शकतो, अशी परिस्थिती आहे.
हं,
मग आता पुण्याच्या दक्षिण सोलापूर, सांगली, सातारा या भागांचा प्रश्नांचा काय, तर दक्षिणेकडे सध्या वाऱ्याचा जोर पुढचे 6 ते 7 दिवस टिकून आहे, त्यामुळे पावसाळी वातावरण बनेल, पाण्याचाही जोर वाढेल, पण रानातून पाणी वाहेल याची गॅरंटी फारशी पुण्याच्या उर्वरित भागांमध्ये, म्हणजे जसं घाटमाथ्याचा विषय सोडून द्या, तिकडे पाऊस चांगला राहतो तो पश्चिम साईडला.
हं, हं. हो.
पण बारामती, इंदापूर, काही साताऱ्याचे पण काही पूर्वेकडील भाग जे असतील या भागांच्या पाण्याचा प्रश्न देखील परतीच्याच पावसात मिटणार आहे. आता परतीचा पाऊस आपण हा सपाटा लावलाय मगापासून, त्याच्यामध्ये ऍक्च्युअल तारीख काय आहे, शेतकऱ्यांचा हा देखील प्रश्न उद्भवतोय.
हं.
तर बघा आता हा जो काही कमी दाब बनलाय बंगालच्या उपसागरामध्ये 4 ते 5, 6, 7 तारखेला खानदेश, विदर्भाचे काही भाग, मराठवाड्याच्या अनेक भागांना तो झोडपून काढणार आहेच.
हो. हं.
पण 12 पासून एक परत एक 12 तारखेच्या आणि 15 तारखेच्या हिशोबामध्ये 1-2 दिवस मागे पुढे होतात हवामानामध्ये. पण आपण 13 तारीख जरी गाडी धरली तर 13 तारखेपासून एक पुन्हा लो प्रेशरचाच प्रभाव आहे.
हं.
याला याच टायमिंगला उत्तर भारतामध्ये कमी कमी दाबाचं क्षेत्र निवळत खाली सरकणार आहे आणि त्या टायमिंगला तिकडे उत्तर गोलार्धामध्ये पाकिस्तान राजस्थानच्या बाउंड्रीलगत जी काही घड्याळाच्या आकाराची वाऱ्याची दिशा जी काही बदलणार आहे, सेम एक्झॅक्टली त्यालाच रिटर्निंग मान्सून असं म्हणले जात आहे.
हं.
आणि त्यावेळेस त्याचाही प्रभाव खानदेशसह उतरत उतरत आपल्या मराठवाड्यापर्यंत, विदर्भाच्या भागांपर्यंत आहेच. पण पश्चिम महाराष्ट्र त्यावेळेस आनंदित राहतो, कारण की त्यावेळेस तो पाऊस बरसतो. मग एक्झॅक्टली तारीख किती आणि काय असेल तर 15 ते 25च्या दरम्यान हा खानदेश आणि विदर्भ, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राच्या पाण्याचा प्रश्न हा 22 सप्टेंबरच्या कालावधीमध्ये मिटेल.
हं.
मग आता एकंदरीत सगळी परिस्थिती तुम्हाला समजली असेल की 4 सप्टेंबर, 5 सप्टेंबर आणि 7 सप्टेंबर खानदेशसाठी पोषक परिस्थिती आणि पावसाचा जे काही प्रभाव आहे वाढणारे त्या टायमिंगला पाण्याचा प्रश्न हा खानदेश, धुळे, नंदुरबारचा मिटू शकतो.
हो.
पण पश्चिम महाराष्ट्राला 22 सप्टेंबर पर्यंत देखील वेटिंग करण्याची भीती व्यक्त करतोय.
हं. हो, एकंदरीत सर तुम्ही पूर्ण म्हणजे आत्ता सुरुवातीचा अंदाजही घेतला आणि परतीच्या पावसाचा सुद्धा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांना आजच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून दिलेला आहे. त्याबद्दल धन्यवाद.
नक्कीच, धन्यवाद.
जय.